केलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्तानं पहिल्यांदाच राज्य मंत्रिमंडळाची बैठक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी म्हणजेच अहिल्यानगरमधील चोंडी इथं आज होणार आहे. या बैठकीच्या निमित्त राज्यात संपूर्ण मंत्रिमंडळ चोंडीमध्ये येणार आहे. राज्य सरकारनं या बैठकीची पूर्ण तयारी केली असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. चौंडी इथल्या कार्यक्रमाबरोबरच अहिल्यानगरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचं भूमिपूजनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत आहे. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या संकल्पनेतून ही मंत्रिमंडळ बैठक या ठिकाणी होत असून अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्तानं चौंडी विकास आराखड्याचा प्रश्न या निमित्तानं मार्गी लागण्याची अपेक्षा आहे. तसंच अहमदनगर जिल्ह्यातील विविध प्रश्न या बैठकीत मांडण्यात येणार आहेत. त्यामुळे राज्याच्या हिताच्या निर्णयाबरोबरच अहिल्यानगर जिल्ह्यातील नागरिकांच्या हिताचे निर्णय या निमित्ताने व्हावेत अशी येथील नागरिकांची अपेक्षा आहे.